आपल्याला करायचं आहे मस्तपैकी तंदूर चिकन चिकन करायचं आहे, मटक्यातलं चिकन करायचं आहे. तर यासाठी आपण पाणी ठेवलेलं आहे आणि पाणी छान गरम झालं आहे. आता पाणी काढून घेऊया.
गं कुठे आहे ग?
हे पाणी आता आपण काढून घेतलेलं आहे.
कांदा नाही.
तर लसूण, आलं आणि कोथिंबीर आता पाट्यावरती आपण वाटण करून घेत आहोत. आता यामध्ये आपण हळद टाकूया आणि मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घेऊया.
नऊ वाजेपर्यंत घरी, नऊ नऊ नाही दहा वाजेपर्यंत आणून मग.
तर एक पाच मिनटं आता आपण असंच ठेवूया. तेल टाकून घेऊया. तर मस्तपैकी आता बारीक असं वाटण वाटलेलं आहे, ते काढून घेऊया आपण. आता तेल छान गरम झालं आहे, वाटण टाकून घेऊया. वाटण परतलं गेलं आहे. आपण जे चिकन हळद मीठ लावून ठेवलं होतं ते टाकून घेऊया. आता आपलं चिकन छान परतलं आहे. आता दोन मिनटं वाफ काढूया. आता इथे तंदूर करण्यासाठी आलं, लसूण, कोथिंबीर, दही आणि इथे चिकन मसाला घेतलेला आहे आणि इथे आपले घरातले मसाले घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे चिकनचे पीस ठेवलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे वाटण करून घेऊया आपण.
मग ते देऊ का कोणता नंबर?
आता यामध्ये आपण जे गरम पाणी केलं होतं ते टाकून घेऊया. आता मस्तपैकी शिजून देऊया.
टाकायला लागला होता तो कशात टाकला? मग मी कशात टाकलेलं मग?
आता वाटण वाटलं आहे गोजरीने. आता पाणी काढून घेत आहे.
अरे का पाणी पडतोय?
फॉईल पेपर आपण काढून घेतलेला आहे. तंदूर चिकन करायचं आहे तर यामध्ये आता हे जे वाटण केलेलं आहे हिरवं ते टाकून घेऊया.
यामध्येच गरम मसाला, थोडीशी हळद, लाल तिखट आवडीनुसार. आता हे सर्व आपण आणि चवीनुसार मीठ हे मिक्स करून घेऊया. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असेच व्हिडिओ माझे पाहत जा. तुम्ही व्हिडिओ पाहिल्याने नवीन व्हिडिओ करायला प्रेरणा मिळते मला. आणि कमेंट्स मात्र नक्की करत जा. तुमच्या एक कमेंट्स पुढचा व्हिडिओ चांगल्यातला चांगला बनवण्याचा प्रयत्न मी करत असते. तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे घट्ट दही घेतलेलं आहे ते टाकून घेऊया. ते देखील मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे, जास्त नाही टाकलेली, एक दोनच टाकलेली आहेत. आता हे एक दहा मिनटं आता आपण मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि उकळीमध्येच आता हे शिजलं जाईल. आणि आपण चिकन तंदूर करणार आहोत. तर तवा इथे ठेवलेला आहे आपण. आता एक खोबरं घेतलेलं आहे, खोबरे आता भाजून घेऊया आपण. दोन मोठे कांदे ते देखील हारेवरती आपण भाजून घेऊया. तर आपलं खोबरं देखील छान काळं भाजला गेलं आहे. मस्तपैकी काळ्या वाटणातली आपल्याला भाजी करायची आहे. तर खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे,
नाही.
पाहू शकता. यामुळे भाजी खूप चविष्ट होते.
तू कशी कशी
आता आपण कांदे काढूया. कांदे देखील छान भाजले आहेत.
मला पण असं इथं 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 इथं.
आता फॉईल पेपर आपण घेतलेला आहे, यामध्ये सर्व पीस आता आपण ठेवून घेऊया. सर्व मसाला आता टाकून घेऊया. तर वरून आपण थोडंसं तेल टाकूया, जेणेकरून सर्व मसाला व्यवस्थित चिपकून राहील आणि आपलं तंदूर खूप छान होईल. आता हे आपण पॅक करूया.
तर अशा पद्धतीमध्ये आपण पॅक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, अशा पद्धतीमध्ये पॅक केलेलं आहे. आता आपला तवा देखील छान गरम झालेला आहे. आता तव्यावरती आपण हे चिकन ठेवणार आहोत आणि यावरती आता झाकण ठेवूया आणि मस्तपैकी तंदूर आपण शिजून देणार आहोत. आता इकडे देखील आपलं चिकन छानपैकी शिजलं गेलं आहे, पाहू शकता मस्त शिजलं गेलं आहे. आणि एकीकडे आपण तंदूर करायला ठेवलेला आहे. हात जाळ इकडे जातो, त्याच्यामुळे इकडे स्पेशल असा जाळ घातलेला नाही आपण. तर मस्तपैकी आता हे चिकन शिजलं गेलं आहे. आता फोडणी करूया आपण. चिकन आपण पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे.
बस का?
बस बस. आता आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया.
बघ किती.
हां टाक. एक चमचा आपण गरम मसाला आणि एक चमचा लाल तिखट टाकणार आहोत.
एवढं बस.
हां,
हळद?
नाही, हळद नाही टाकायची.
आता
आणि चिकन मसाला
अख्खं टाकू ना?
हां, तर चिकन मसाला आपण येथे टाकलेला आहे. आणि अशाच पद्धतीमध्ये थोडंसं मदतीला येऊन स्वयंपाक हा शिकला जातो, त्याच्यामुळे थोडंसं मुलींना मदतीला घ्यायचं. आणि आज सुट्टी असल्यामुळे गोजरी मला मदत करू लागत आहे. आता छानपैकी तेलामध्ये मसाला आपण परतून घेऊया. जे मातीच्या भांड्यातली मातीच्या भांड्यातलं जे चिकन असतं ते खूप चवीला छान लागतं आणि शक्यतो मातीच्याच भांड्यामध्ये सर्व स्वयंपाक जमला तर आपण करावा. आता माझ्याकडे एवढी दोनच भांडी आहेत, त्याच्यामुळे मी यामध्ये चिकन करत आहे. तर छानपैकी आता मसाला हा परतला गेला आहे. आता आपण वाटण टाकून घेऊया त्यामध्ये. तर हे वा आपण वाटण जे काढलं होतं ते टाकून घेऊया. खोबरं आणि कांदा आपण जो भाजला होता त्याचं वाटण केलेलं आहे. आता परतून घेऊया.
हम्म. तो का हलवून एकदा.
तर पाहू शकता तेल छानपैकी सुटलं गेलं आहे, म्हणजे मसाला आपला चांगला परतला गेला आहे. आता यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया आणि गरजेनुसार आपण पाणी टाकायचं आहे. को-, कोथिंबीरीचं पाणी होतं ते आपण टाकलेलं आहे. आता ढवळून घेतलं आहे आणि वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. आता बारीक आपण कोथिंबीर चिरून घेऊया. बारीक कोथिंबीर चिरली की दिसायला देखील छान दिसते आणि भाजी देखील अशीच छान होते.
कोथिंबीर टाकल्यावर किती छान दिसते भाजी.
आता एक मस्तपैकी दमदार अशी उकळी आणवायची आहे. दमदार उकळी आणली की मग आपली भाजी ते तयार झाली आहे. आणि मीठ आपण टाकलेलंच आहे, गरजेनुसार आपण घ्यायचं आहे. आता आपण झाकण ठेवूया. तर दुसरीकडे आपलं तंदूर येथे झालेलं आहे, पाहू शकता मस्तपैकी रस्सा भाजी होईपर्यंत एकीकडे तंदूर हे शिजलं गेलं आहे आणि कोणत्याही प्रकारचा आपण जाळ घातलेला नाही, फक्त भाजी होईपर्यंत तव्यावरती, अ, ठेवलं होतं आणि झाकण ठेवलं होतं. तर छानपैकी सुवास येत दरवळत आहे आणि मस्तपैकी शिजलं गेलं आहे व्यवस्थित. एकतीस डिसेंबर जवळ आला आहे, तर एकतीस डिसेंबरला तुम्ही असं चिकन आणि, अ, चिकन तंदूर करून पहा. आपण याच्यामध्ये फूड कलर वापरलेला नाही, त्याच्यामुळे जास्त रेड कलर आलेला नाही. अ, तर रेड कलर न आणता अशा प्रकारे चविष्ट जेवण तर केव्हाही चांगलं. अ, तर पाहू शकता मस्तपैकी हे चिकन शिजलं गेलं आहे. आता ते आपण काढून घेऊया. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच जर व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट्स करायला खरंच विसरू नका. तर पाहू शकता मस्तपैकी आपली रसाभाजी येथे तयार आहे. आता आपण ताट करून घेऊया. तर मस्तपैकी खमंग झणझणीत आणि चुलीवरचा तडका अशी मस्तपैकी झणझणीत, अ, आपली रसाभाजी येथे तयार आहे. आणि त्याबरोबरच आपण केलेलं आहे, अ, तंदूर, ते पण चुलीवरचं. तर मस्तपैकी ताट तयार झालेलं आहे. आता आपण जेवायला घेऊया आणि त्याबरोबरच आपण काकडी कांदा देखील घेतलेला आहे.